परमात्म्याने काही काहींना खूप दिलं पहा. मोठा बंगला दिला, मोठी गाडी दिली, हा शेती दिली, गोडाऊन दिलं, सगळ्या गोष्टी दिल्या, पण खाणारं कोणी दिलं नाही. ही भगवंताची विषमता आहे पहा. तेच दुसरीकडे जा, रोडवर साडीचा तंबू करून राहणारे लोक आहे की ज्यांच्याकडं राहायची सोय नाही, खायची सुद्धा सोय नाही, झोपायची सुद्धा सोय नाही. त्यांच्या घरी लेकरं पाहायची, एवढे लेकरं, एवढे लेकरं, एवढे लेकरं, एवढे लेकरं, एक पलंगात, एक घरात, एक दारात, एक नालीत, एक मोरीत, लेकरच लेकरं. भगवान परमात्म्याने एकाला खूप मोठं असं धन ऐश्वर दिलं, पण खाणारं कोणी दिलं नाही. तर एकीकडं धन दिलं नाही, ऐश्वर दिलं नाही, कुठली माडी दिली नाही, बॉडी दिली नाही, गाडी दिली नाही, पण लेकरच लेकरं दिले. त्या उलट दुसरीकडं सांगतो पहा, एखाद्याकडं ना आम्ही कार्यक्रमानिमित्त फिरत असतो, एखाद्याला फक्त मागायचं, काका मला तेल द्या. त्यांच्याकडं अख्खं ड्रेसिंग टेबल आहे ना, या तेलानं भरलेला असतो. सेसा तेल असतं, डाबर आवला तेल असतं, त्याच्यानंतर पॅराशूट असतं, जास्मिन असतं, नवरत्न असतं. आता हे पाव पाऊच पाठ झालेले मला. आदिवासी हेअर ऑइल असतं, एवढे तेल, एवढं तेल, एवढं तेल असतं. त्याच्या डोक्याकडं पाहायचं, ते नेमकं टकलं असतं, त्याला केसच नसतात. तेच मागचे पुढचे थोडेसे केस असतात, तेच आथरतं तेच पांघरतं. त्या उलट विषम परिस्थिती पहा, भगवान परमात्म्याने एकाला तेलच दिलं नाही. अहो त्याला तेलाचे वांदे, 4-4 दिवस तेल भेटत नाही लावायला, आणि त्याचे असे घनदाट केस पाहतात, असा जीव जळतो, काय बाबा याचे केस.